दिलं होतं. पण देवेंद्रजींना मला सांगायचं की अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की तुम्ही गृहमंत्री असताना जी पुण्यामध्ये घटना घडली त्यामध्ये दोन निष्पाप युवकांचा त्या पुण्याच्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी मृत्यू पावलेत. त्यांची चौदा तासात बेल कशी झाली, रविवार रविवार असताना सुद्धा, याचं उत्तर देवेंद्रजी दिलं पाहिजे. ज्या बातम्या पुढे येत आहेत, जी माहिती आता पुढे येत आहेत की ज्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलं होतं त्याला तिथे पिझ्झा खाऊ घातला, अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या येत आहेत. मला एक समजत नाही की अशा पद्धतीची अतिशय दुर्दैवी घटना घडली असताना चौदा तासामध्ये त्या मुलाला बेल कशी मिळाली आणि त्याला कोणी पिझ्झा खायला घातला, याच्या बाबतीत उच्चस्तरीय चौकशी devendrafadnavis साहेब करा. अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्या घटनेकडे या घटनेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि म्हणून उच्चस्तरीय चौकशी लवकरात लवकर करावी. आणि अशा चौदा तासात बेल कशी मिळाली हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जे ज्या कोणी त्याला पिझ्झा खाऊ घातला असेल त्या पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे. आणि कोणाच्या दबावाखाली चौदा तासामध्ये बेल मिळाली याच्याबद्दल सुद्धा संशय त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील जनतेला आहे. त्याच्यामुळे फक्त फोडाफोडीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण करू नका. अशा या सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये सुद्धा आपण लक्ष घाला, याच्यासाठी वेळ काढा आणि कठोर कारवाई करा.
यामध्ये एक मुद्दा असा आहे की आता पुण्याचे आयुक्त पोलीस.
तर पुण्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेवर anildeshmukh माध्यमांशी संवाद साधत होते आणि या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी करा अशी मागणी गृहमंत्री devendrafadnavis यांच्याकडे anildeshmukh यांनी केली आहे.
याचं उत्तर devendrafadnavis यांनी दिलं पाहिजे. ब्लड रिपोर्ट याला इतका इतका उशीर का? आणि सर्वात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की चौदा तासात रविवार असताना सुद्धा कशी त्याला बेल बेल मिळाली? कोणाचा लवकरात लवकर अग्रवालच्या मुलाला बेल मिळाली पाहिजे याच्यासाठी दबाव होता, याची उत्तरं devendrafadnavis यांनी दिली पाहिजे.
devendrafadnavis म्हण devendrafadnavis म्हणतात की ज्यांनी शंभर कोटीचा घोटाळा केला त्यांना जेलमध्ये जावं लागलं, ते माझ्या राजीनाम्याची मागणी करतायत.
अरे तुमच्या राजीनाम्याची मागणी करतो, माझ्यावर आरोप झाला, हायकोर्टाने काय म्हटलं पहा, सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं पहा, चांदीवाल कमिशननी मला क्लीन चिट दिली. मी devendrafadnaviसाला म्हणतो की माझ्यावर ज्यांनी आरोप केले ईडीनी माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला, एक कोटी एकाहत्तर लाखाची चार्जशीट दाखल केली. devendrafadnavis साहेबांना विनंती आहे की त्यांनी हायकोर्टाचा आदेश वाचावा, त्यांनी सुप्रीम कोर्टाचा आदेश वाचावा. त्यामध्ये ईडी आणि ईडीच्या बाबतीत जो माझ्यावर आरोप झाला होता त्यामध्ये हायकोर्टाने काय निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने काय ऑब्झर्वेशन दिले, याचं व्यवस्थित वाचन करावं आणि मग माझ्यावर झालेल्या आरोपाचं बोलावं.
अ, या प्रकरणात आता खूप मोठे मोठे अ, गोष्टी ज्या आहेत त्या समोर यायला लागल्या. त्यातला एक मुद्दा महत्त्वाचा समोर आलेला आहे की ज्या मुलांनी हा अपघात केला त्याच्या आजोबाचा अंडरवर्ल्ड सोबत कनेक्शन होतं अशा पद्धतीची एक अ, ब- माहिती समोर आलेली आहे. आणि दुसरीकडे बघायला गेलं त्या मुलाच्या बाबतीत देखील अ, प्राजक्त तनपुरे जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या पत्नीने देखील एक अ, ट्विट केलेलं आहे आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की या मुलांनी माझ्या मुलाचं रॅगिंग केलं होतं शाळेमध्ये. इतक्या प्रकारचं गंभीर अ, घटना घडल्याचं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
मी ऐकलं, मिसेस प्राजक्ता तनपुरे यांनी जे स्टेटमेंट दिलं मी ऐकलं ते की या मुलाचा शाळेमध्ये सुद्धा त्रास होता अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी राज्य शासनाने करावी. आणि माझा प्रश्न आहे की चौदा तासामध्ये त्याला बेल कशी मिळाली याचं उत्तर सुद्धा devendrafadnavis यांनी द्यावं. इतक्या अशा पद्धतीची घटना घडली असताना या घटनेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही देवेंद्र फडणवीसजी. बाकी कामं सोडा, फोडाफोडीचं राजकारण तुम्ही खूप केलं, पण या कामाकडे, अशा या कामाकडे आपण गृहमंत्री म्हणून लक्ष द्यावं एवढीच तुम्हाला विनंती आहे.
आ,
devendrafadnavis काल अ, ताबडतोब अ, पुण्यात गेले होते आणि तिथं उप त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा गेले होते, माहिती घेतलेली त्यांनी, दखल घेतली असं.
तिथे एक मीटिंग घेतली त्यांनी.
दखल घेतली चांगली गोष्ट आहे, पण याची उच्चस्तरीय चौकशी करा आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा.
आ, एक वेगळा प्रश्न, अ, राहुल गांधींनी एक ट्विट केलेलं आहे आणि ट्विट करत त्यांनी म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदींनी त्यांचे मित्र अदानींना अदानींसाठी काही अ, कोळशाचा ह्यात, अ, ब- घोटाळा उघड झालेला आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की त- कमी किमतीचा कोळसा तिप्पट किमतीनं राहुल गांधी अ, म- मोदींच्या मित्रांना विकलेला आहे आणि याची सगळी आम्ही चौकशी करू आमचं सरकार आलं तर.
काय याची माहिती मी घेईल, याची संपूर्ण माहिती मला नाही आणि संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर याच्याबद्दल मी वक्तव्य करेल. धन्यवाद.
Thank you.